येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात आंघोळीसाठी गेलेल्या तरुणाचा मृतदेह अखेर रात्री उशिरा 7 वाजता मिळून आला. रमजान महिना असल्याने व तलावात पाणी आल्याने हे तीन तरुण तलावावर गेले होते. मात्र आयांचा पाय घसरल्याने तो पाण्यात बुडाला, असे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास स्थानिक नागरिकांनी पाण्यात बुडून बेपत्ता झालेल्या तरुणाचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र अथक परिश्रमानंतर सदर बुडालेल्या तरुणाचा मृतदेह मिळून आला. मिळालेल्या माहितीनुसार शहा कॉलनी भागात राहणाऱ्या अखिल शहा यांचा हा मुलगा असून एका टेलरिंग फर्ममध्ये शिलाई काम शिकत होता. आज तो आपल्या मित्रांसह तलावावर आंघोळीसाठी गेला असल्याची प्राथमिक माहिती आहे. तरुण पाण्यात बुडून बेपत्ता झाल्याची माहिती शहरात पसरताच नागरिकांनी पाहण्यासाठी तलाव परिसरात एकच गर्दी केली होती. पाण्यात बेपत्ता झालेला तरुण सापडत नसल्याने मुलाचे वडील अखिल शहा यांनी टाहो फोडला. कोणीतरी माझ्या मुलाला शोधा, माझा मुलगा कुठे गेला, असं म्हणत हंबरडा फोडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, नगरपालिका कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तब्बल 3 तासाच्या अथक परिश्रमानंतर मृतदेह मिळून आला. शवविच्छेदनासाठी येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आला. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.